मंडळी नमस्कार. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलो आहोत वाईजवळील मेणवली या गावात नाना फडणवीसांचा वाडा पाहण्यासाठी. धोम धरणाकडे जाणाऱ्या रस्त्यावर वाईपासून साधारण 4 किलोमीटर अंतरावर मेणवली हे गाव आहे. मेणवली फाट्यावर उतरल्यावर वाड्याकडे जाण्यासाठी आपल्याला डाव्या बाजूला वळावं लागतं. येथेच कॉर्नरला नाना फडणवीस वाड्याकडे मार्ग दाखवणारा दिशादर्शक बोर्डसुद्धा आपल्याला दिसतो. इथूनच पुढे थोडंसं अंतर चालून गेल्यावर आपण नाना फडणवीस वाड्याच्या जवळ पोहोचतो. रस्त्याच्या डाव्या बाजूलाच आपल्याला समोर दिसतो तो नाना फडणवीस यांचा भव्य आणि प्रसिद्ध असा वाडा. वाड्याच्या समोरच बाजूला मोकळ्या जागेत पार्किंगची चांगली सोय आहे. येथे बससाठी 50 रुपये, फोर व्हीलरसाठी 30 रुपये आणि टू व्हीलरसाठी 10 रुपये असा पार्किंग चार्ज आकारला जातो. गाडी पार्क करून आपण आता वाडा पाहण्यासाठी चाललो आहोत. मजबूत तटबंदी आणि भक्कम बुरुज असणाऱ्या या वाड्याचे मुख्य प्रवेशद्वार आपणास समोर दिसत आहे. संपूर्ण सागवानी बांधकाम असणाऱ्या या प्रवेशद्वाराला दिंडी दरवाजा चौक असे नाव देण्यात आलेले आहे. पूर्वीच्या काळी वाड्यांच्या मोठ्या आणि भक्कम दरवाजांना संरक्षणाच्या कारणास्तव केलेला एक छोटासा दरवाजा हा मार्ग म्हणजेच दिंडी दरवाजा होय, जो आपणास समोर दिसत आहे. याच दरवाजाला लागून असणाऱ्या बुरुजाला नगारखाना बुरुज असं म्हणतात. या मुख्य प्रवेशद्वारातून आपण आत प्रवेश केला की आपल्याला याच वाड्याची एक सुंदर अशी प्रतिकृती दिसते. नाना फडणवीसांचा हा वाडा आतून फिरून पाहायला कमीत कमी अर्धा तासाचा अवधी लागतो. हा वाडा पाहण्यासाठी प्रति व्यक्ती 70 रुपये इथे आकारले जातात. 70 रुपयाचे हे तिकीट घेऊन आपल्याला येथील दुसऱ्या प्रवेशद्वारातून वाड्याकडे जाता येते. येथून आत पुढे गेल्यावर नाना फडणवीसांचा भव्य आणि दिव्य असा वाडा आपल्या नजरेस पडतो. साधारण 1.5 ते 2 एकर जागेवर बांधण्यात आलेला 250 वर्ष जुना असणारा हा ऐतिहासिक वाडा आज आपण पाहणार आहोत. या दुमजली वाड्यातील नानांच्या सर्व खोल्या, दालनं, दिवाणखाना, दप्तर, कचेरी आणि या वाड्याचे सारे चौक या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास पाहायला मिळणार आहेत. या वाड्यात प्रत्येक दालनात माहितीचे असे बोर्ड लावण्यात आलेले आहेत. चला, हा संपूर्ण वाडा आपण फिरून पाहूया. या जुन्या प्राचीन वाड्याच्या भिंतीचे बांधकाम हे दगड, माती आणि चुन्यात झालेले असून आढे, तुळया, चौकटीसाठी सागवानी लाकूड वापरलेलं आहे. येथील लाकडांना पॉलिश आणि भिंतींना रंगकाम केलेले असले तरी वाड्याचे मूळ स्वरूप मात्र कायम ठेवण्यात आलेले आहे. नक्षीदार रेशमी छत आणि त्यावरील जुन्या काळातली झुंबरं आपले लक्ष सहज वेधून घेतात.
ही आहे नानांची झोपण्याची खोली अर्थात शयनगृह. या खोलीमध्ये 6 बाय 6चा शिसवी लाकडापासून तयार केलेला जुना असा छपरी पलंग आहे, जो आपणास समोर दिसतोय. नाना फडणवीस यांचं मूळ नाव बाळाजी जनार्दन भानू. यांना नाना फडणीस या नावाने देखील ओळखत असत. श्री नाना फडणवीस यांचा जन्म सातारा जिल्ह्यात 12 फेब्रुवारी 1742 रोजी झाला आणि 13 मार्च 1800 रोजी पुणे येथे त्यांचं अल्पशा आजाराने निधन झालं. मराठा साम्राज्यातील कर्तृत्ववान आणि मुत्सद्दी असे हे नाना यांना पेशव्यांच्या दरबारात मोठा मान होता. थोरल्या माधवराव पेशव्यांकडनं नानांना फडणीशीची वस्त्रे मिळाली आणि फडणवीस हा किताब, हे मोठे पद नानांनी स्वतःच्या कर्तृत्वावर प्राप्त केले. त्यांना वाईच्या पश्चिमेकडील काही भाग इनाम म्हणून दिला गेला आणि नानांनी 1768मध्ये हे टुमदार असे मेणवली गाव वसवले आणि याच मेणवली गावात कृष्णा नदीच्या काठावर त्यांनी सुंदर आणि मजबूत असा एक वाडा बांधला, तोच हा नाना फडणवीस वाडा. 250 वर्षे होऊनही हा वाडा अगदी सुस्थितीत आहे. वाड्यातील प्रत्येक खोलीची जमीन, ज्याला आपण फ्लोरिंग म्हणतो, ती मातीची असून शेणाने सारवलेली आहे. वाड्याच्या मूळ स्वरूपात कसल्याही प्रकारचा बदल न करता त्याचं संवर्धन चांगल्या प्रकारे केले गेलेलं आहे. आपण जे येथे समोर पाहतोय ती आहे कचेरीची जागा. त्या काळी नानांचं हे ऑफिस होतं. खाली आपल्या समोर जो दिसतोय तो आहे पंक्तीचा चौक. या कौलारू वाड्यात त्या काळी पंक्तीच्या चौकाला खूप महत्त्व होतं. जवळपास 101 माणसं एकावेळी एकत्र बसून पंक्तीने येथे जेवत असत. आता आपण चाललो आहोत नानांचे दप्तर या विभागात. पेशवाईच्या काळात प्रशासकीय कामकाजासाठी या दप्तराला खूप महत्त्व असे आणि हे दप्तर सांभाळण्याचा पूर्ण अधिकार फडणवीस म्हणून श्री नानांचा होता. त्या काळातील मेणवली गावातील काही महत्त्वाच्या आदेशांची कागदपत्र, नानांनी केलेला पत्रव्यवहार तसेच प्रशासकीय अधिसूचना, इतिहास उलगडणारी काही दस्तऐवज हे सारे काही नानांच्या या दप्तरात होते. नानांच्या दप्तरी असणारी सर्व मोडी लिपीतील ही कागदपत्रे पुण्यातील इतिहास संशोधन मंडळाच्या शासकीय कार्यालयात संकलित केली गेली आहेत. याच दप्तराच्या बाजूला असणाऱ्या एका दालनामध्ये काही सुंदर अशी भित्तिचित्र लावण्यात आलेली आहेत. काही ऐतिहासिक, धार्मिक, पौराणिक प्रसंग या भित्तिचित्रातून साकारण्यात आलेले आहेत.
रेखीव कोरीव काम केलेल्या सुंदर अशा लाकडी महिरपी कमानी, नक्षीदार छत आणि भिंतीवर लावलेली ही सुंदर पेंटिंग्स आपल्याला नकळत इतिहासाच्या त्या काळात घेऊन जातात. वाड्याच्या या दालनातील एका खिडकीमधून समोर दिसणारे निसर्गाचे एक विहंगम दृश्य. हिरवागार निसर्ग आणि सह्याद्रीच्या डोंगररांगा आपल्याला समोर दिसत आहेत. वरच्या मजल्यावरनं आता आपण या पायरीमार्गाने खाली चाललो आहोत आणि तळमजल्यावर असणारे काही चौक आपण आता पाहणार आहोत. एका नवीन दालनामध्ये आपण आता आलो आहोत आणि या दालनाचे नाव आहे हळदी कुंकवाचा सोपा आणि हळदी कुंकवाचा चौक. हा लाकडी महिरपी कमानींचा जो ओटा आहे यालाच सोपा असे म्हणतात आणि या सोप्यासमोरची जी मोकळी जागा आहे तो आहे हळदी कुंकवाचा चौक. हा चौक पाहून आपण आता याच्या शेजारीच असणारा आणखी एक चौक पाहायला चाललो आहोत. या दालनातील हा आतला संपूर्ण परिसर पहा मित्रांनो. ही आहे बैठकीची खोली आणि या खोल्यांच्या समोर असणारा हा मोठा चौक. चला तर मंडळी, सुंदर असे दगडी बांधकाम असणारे फुलांनी सजवलेले हे पुष्करणी कारंजे पाहून आपण आता या वाड्याच्या बाहेर चाललो आहोत.
या वाड्याच्या समोर दिसणारा हा पांडवगड. आपण आता या वाड्याच्या मागील बाजूस चाललो आहोत. इथे समोर आपणास या वाड्याचा आणखी एक बुरुज दिसत आहे. भक्कम तटबंदी असणाऱ्या या वाड्याला 3 प्रवेशद्वार आहेत. येथे उजव्या बाजूला आपल्याला आणखी एक प्रवेशद्वार दिसत आहे. दिंडी दरवाजा असणाऱ्या प्रवेशद्वारातनं आपणास वाड्यात जाता येते आणि वाडा पाहून झाल्यावर आपल्याला या मुख्य प्रवेशद्वारातून बाहेर यावे लागते. या वाड्याचे तिसरे प्रवेशद्वार कृष्णा घाटाकडे पश्चिम दिशेला आहे, जे सध्या बंद आहे. चला आपण हा कृष्णा घाट, येथील मंदिरं आणि हा सुंदर असा संपूर्ण परिसर पाहायला जाऊया. नानासाहेब फडणवीसांनी 1768 साली जेव्हा हे मेणवली गाव वसवले आणि हा वाडा बांधला, त्याचवेळी कृष्णा नदीच्या काठावर त्यांनी या सुंदर अशा घाटाचे बांधकामसुद्धा केले. याच घाटावर त्यांनी मंदिरंसुद्धा बांधली. त्यातील एक श्री विष्णूंचे मंदिर आणि दुसरे मेणेश्वर हे शिवालय, जे आपणास समोर दिसत आहे. चला या घाटावरूनच पुढे आपण मेणेश्वर मंदिराकडे शंभू महादेवाच्या दर्शनासाठी जाऊया. मित्र हो, पर्यटकांसाठी शांत निवांत असं हे ठिकाण असून अनेक भाविक येथे शंभू महादेवाच्या दर्शनासाठी मेणेश्वर मंदिरात येतात. फारशी वर्दळ नसलेल्या या ठिकाणी नीरव शांतता भासते. वाईपासून थोडंसं दूर आणि मुख्य रस्त्यापासनं आत मेणवली गावात असणारं हे ठिकाण चित्रीकरणासाठी अगदी उत्तम आहे. इथला हा संपूर्ण परिसर आपण जर व्यवस्थित पाहिला तर आपल्या हे नक्कीच लक्षात येईल की आपण कुठेतरी चित्रपटामध्ये, मालिकांमध्ये हे लोकेशन पाहिलेलं आहे. अनेक हिंदी मराठी चित्रपटांचं तसेच TV मालिकांचं इथे शूटिंग झालेलं आहे. सध्या हिंदुस्थानभर गाजत असलेला छावा चित्रपट यातील काही प्रसंग फडणवीस वाड्यामध्ये आणि महाराजांना जेव्हा कैद होते ते शेवटचं तुंबळ युद्ध याच घाटावर चित्रित करण्यात आलेलं आहे. समोर आपल्याला पोर्तुगीजकालीन घंटा दिसत आहे. चिमाजी अप्पांनी वसईच्या मोहिमेत अनेक पोर्तुगीज चर्चच्या घंटा काढून आणल्या होत्या आणि त्यातील एक ही भली मोठी घंटा येथे लावण्यात आलेली आहे. हर हर महादेव. मेनेश्वराच्या या शिवालयात शिवशंभूचं दर्शन घेऊन आम्ही आता बाहेर आलो आहोत.
छावा चित्रपटात हेच लोकेशन कोकणातील संगमेश्वर या नावाने दाखवण्यात आलेलं आहे आणि क्लायमॅक्सचा युद्धप्रसंग याच ठिकाणी शूट झालेला आहे. तर मित्र हो, वाईपासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या निसर्गरम्य अशा मेणवली गावातील कृष्णा नदीच्या या सुंदर घाटाला नक्की भेट द्या. घाटावर असणाऱ्या मेनेश्वराच्या मंदिरात शिवशंभू महादेवाचं दर्शन घ्या आणि येथील प्रसिद्ध असा नाना फडणवीसांचा प्राचीन वाडासुद्धा पहा. भव्य वाडा, नदीचा घाट आणि मंदिर अशा प्रकारची बांधकामे आपल्याला पेशवाईमध्ये जास्त प्रमाणात केलेली दिसून येतात. सुस्थितीत असणारे हे तीनही प्रकार एकत्र आपणास या ठिकाणी पाहायला मिळतात. अशा या निसर्गरम्य ऐतिहासिक मेणवली गावाला पर्यटकांनी अवश्य भेट द्यावी. मंडळी, मेणवली गावातील नाना फडणवीसांचा वाडा, येथील कृष्णा नदीचा घाट, मेनेश्वराचं मंदिर आणि इथला परिसर या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, सर्वांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्र हो, पर्यटन करा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.